श्री गणरायाचे आगमन काही दिवसात होणार असून रिसोड शहरातील अंतर्गत रस्त्याची रिसोड प्रशासनाच्या वतीनं पाहणी करण्यात आली. दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी श्री गणरायाची स्थापना होणार असून ज्या ठिकाणी गणरायाची स्थापना होणार आहे त्या मार्गाची रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा मुख्य प्रशासक सतीश शेवदा, ठाणेदार भूषण गावडे, विद्युत वितरण कंपनीचे अभियंता जाधव यांनी रिसोड शहरातील अंतर्गत रस्त्याची पाहणी केली. यावेळी समाजसेवक मंचकराव देशमुख, डॉक्टर विजयप्रसाद तिवारी, वसंतरावजी इरतकर, रमेश व्यास यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता कमिटीचे सदस्य, समाजसेवक, रिसोड पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, तहसील अधिकारी कर्मचारी, रिसोड नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी, वीज वितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.